विद्यार्थी मित्रांनो, मी सायनाथ गंदीगुडे S G Academy मध्ये तुमचं स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी मधील विज्ञान भाग दोन मधील आज आपण तिसरा पाठ पाहणार आहोत, तो म्हणजे सजीवातील जीवन प्रक्रिया भाग दोन. तर आज आपण त्या चॅप्टर मधील एक महत्वाचा मुद्दा म्हणजे तो आहे वनस्पतीमधील अलैंगिक प्रजनन. आता वनस्पतीमधील अलैंगिक प्रजनन मध्ये अगोदर आपल्याला लैंगिक प्रजनन म्हणजे काय आणि अलैंगिक प्रजनन म्हणजे काय याचा जर आपल्याला माहिती पाहिजे असेल साधारण, तर लैंगिक प्रजननामध्ये दोघांचा समावेश असतो, स्त्री आणि पुरुष. आता स्त्री स्त्रीमध्ये अंडाशय आणि पुरुषामध्ये शुक्रपेशी या दोघांचा संयोग होऊन एक नवीन जीव निर्माण होतो, त्याला आपण लैंगिक प्रजनन म्हणतो. तर आता अलैंगिक प्रजननामध्ये फक्त एकाच सजीवाचा समावेश असतो, तो म्हणजे अलैंगिक प्रजनन. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला वनस्पतीमधील अलैंगिक प्रजननामध्ये आज आपल्याला एका फुलाची माहिती पाहायची आहे आणि तो फुल आहे जास्वंदीचा. तर आता विद्यार्थी मित्रांनो, जास्वंदीचा फुल त्याला आपण इंग्रजी म्हणतो हिबिस्कस. हिबिस्कस म्हणजे काय? जास्वंद. तर विद्यार्थी मित्रांनो, आता फुलाच्या मध्ये लक्षात घ्या, वनस्पतीमध्ये फुल एक आहे लैंगिक प्रजननाचे कार्यात्मक एकक आहे. आता म्हणजे वनस्पतीमध्ये जेव्हा रिप्रोडक्शन होते किंवा प्रजनन होते, त्या रिप्रोडक्शन मध्ये सगळ्यात महत्वाचं कोण आहे? फुल आहे. तर आता फुलामध्ये एकूण लक्षात घ्या, फुलामध्ये लैंगिक प्रजननाचे कार्यात्मक एकक, कार्यात्मक एकक कोण आहे? तर फुल आहे. आणि फुलामध्ये एकूण किती भाग आहेत? चार भाग आहेत. म्हणजे फुलामध्ये बाहेरून आत, आता लक्षात घ्या, फुलामध्ये बाहेरून म्हणजे बाहेरच्या साईडनं जर बाहेर मधून जर आपण आतमध्ये गेलं तर एकूण किती मंडळे आहेत? चार मंडळे आहेत. आणि तो चार मंडळे कोणते आहेत? एक आहे निदलपुंज, नंबर दोन आहे दलपुंज, नंबर तीन आहे पुमंग आणि नंबर चार आहे जायांग. तर आपल्याला हे बघायचं आहे. आता निदलपुंज, दलपुंज, पुमंग आणि जायांग आपल्याला बघायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता लक्षात घ्या, हे बघा, हे आहे काय? जास्वंदीचं फुल. त्या जास्वंदीच्या फुलाला हे हे आहे देठ. आता ह्या देठाला आपण काय म्हणतो? पुष्पग्रंथ म्हणतो. त्याला आपण काय म्हणतो? पुष्पग्रंथ म्हणतो. आणि ह्या देठाला आधार देण्यासाठी जे आहे त्याच्या खालचा हिरवा भाग म्हणजे देठाच्या वरचा जो हिरवा भाग आहे त्या वरच्या हिरव्या भागाला आपण काय म्हणतो? निदलपुंज म्हणतो. आणि त्या निदलपुंजाच्या निदलपुंजाच्या वर जे आहेत ते पाकळ्या आहेत. आता पाकळ्या हे एकाच प्रकारचे असतात का? नाही, हे आहेत विविध रंगी म्हणजे वेगवेगळ्या रंगाचे असतात. आता त्याच्यानंतर आता हे त्याला आहे लक्षात घ्या, त्याच्यानंतर निदलपुंज. आता हे जे पाकळ्या आहेत ह्या पाकळ्याला आपण काय म्हणतो? दलपुंज म्हणतो. आणि दलपुंजाच्या नंतर आता ही आहे कुक्षी, ही आहे काय? कुक्षी. आता कुक्षी म्हणजे वरचा भाग. आता लक्षात घ्या, हे जे आहे भाग तो आहे कुक्षी आणि कुक्षीच्या खाली कुक्षीच्या खाली काय आहे? कुक्षीव्रंत आहे.
आता कुक्षीव्रंताच्या खाली, आता कुक्षी आणि कुक्षीव्रंत त्याला आपण काय म्हणतो? जायांग म्हणतो. आणि जायांगाचा जो खालचा भाग आहे त्याला आपण हो का त्याच्यानंतर आतमध्ये जर बघलं तो परागकोश आणि दुसरं काय आहे? व्रंत आहे. व्रंतला आपण इंग्रजी म्हणतो फिलामेंट, त्याला म्हणलं जातंय पुमंग. आता लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला हिची रचना बघायची आहे. आता म्हणजे वनस्पतीमध्ये फुल हे कसं आहे? लैंगिक प्रजननाचं एक कार्यात्मक एकक आहे. रिकाम्या जागामध्ये प्रश्न असा पडतो, वनस्पतीमध्ये फुल हे लैंगिक प्रजननाचे डॅश डॅश एकक आहे. म्हणजे लैंगिक प्रजननामध्ये फुल हे काय कार्यात्मक एकक म्हणून काम करते. तर आता लक्षात घ्या, आता ह्या फुलामध्ये एकूण बाहेरून आत म्हणजे बाहेरच्या साइड मधून जर आतमध्ये गेलं तर एकूण किती मंडले आहेत? चार मंडले आहेत. आणि ते चार मंडले कोणते आहेत? तर एक आहे निदलपुंज, दुसरा आहे दलपुंज, तिसरा आहे पुमंग आणि चौथा आहे जायांग. आता लक्षात घ्या, आता पुमंग आणि जायांग, आता पुमंग आणि जायांगचं काय काम आहे लक्षात घ्या. हो का लक्षात घ्या, पुमंग आणि हे जायांग या दोघांचं काय काम आहे? तर हे दोघं काय करतात? प्रजननाचे काम करतात. म्हणून त्याला काय म्हणलं जाते? आवश्यक मंडली म्हणतात. आता लक्षात घ्या, फुलामध्ये जे पुमंग आहे आणि जे जायांग आहे ते पुमंग आणि जायांग काय करतात? प्रजननाचं काम करतात. म्हणून त्याला आपण काय म्हणतो? आवश्यक मंडली म्हणतो. त्याच्यानंतर आता त्याच्यानंतर जे निदलपुंज आहे, निदलपुंज म्हणजे काय? हे जो हिरवा भाग आहे त्या हिरव्या भागाला आपण काय म्हणतो? निदलपुंज. आणि जे दलपुंज, बघा लक्षात घ्या, निदलपुंज आणि दलपुंज हे काय करतात? मंडलाच्या संरक्षणाचे काम करतात. म्हणजे हे जे फुल आहे ह्या फुलाला संरक्षण देण्याचं जे काम करतात, त्या संरक्षण देण्याच्या कामाला आपण काय म्हणतो? अतिरिक्त मंडली म्हणतो. आता त्याच्यानंतर अतिरिक्त मंडल लक्षात घ्या, निदलपुंजातील जे घटक आहेत, निदलपुंजातील निदलपुंजातील जे घटक आहेत त्या घटक दलांना आपण काय म्हणतो? निदल म्हणतो. आता निदल म्हणजे काय? आता मला सांगा, हे झाड आहे, हे फुल आहे, त्या फुलाला जे आधार दिलेला आहे ते आहे देठ. आणि देठाच्या वर काय आहे? देठाला म्हणजे ह्या पाकळ्याला आधार देण्यासाठी हा जो भाग आहे तो कोणत्या कलरचा आहे? हिरव्या रंगाचा असतात. म्हणजेच निदल हे कोणत्या कलरचे असतात? हिरव्या रंगाचे असतात. त्याच्यानंतर आता निदल पुंजातील जे घटक दल आहेत त्या घटक दलांना आपण काय म्हणतो? पाकळ्या म्हणतो. आता लक्षात घ्या, हे पाकळ्या, आता निदल पुंजातील हे जे घटक दल आहेत त्या घटक दल काय करतात? हो का, घटक दलांना आपण काय म्हणतो? पाकळ्या म्हणतो. आणि हे जे पाकळ्या आहेत ते वेगवेगळ्या रंगाचे असतात. म्हणजेच हे पाकळ्या कोणत्या रंगाचे असतात? विविध रंगी असतात. त्याच्यानंतर आता पुमंग, आता पुमंगचं काय काम आहे? आता पुमंग, पुमंग म्हणजे काय? पुमंग हे पुल्लिंगी दल आहे. पुमंग हे कोणतं दल आहे? पुल्लिंगी दल आहे. म्हणजे पुल पुमंग मधील जे घटक आहेत त्या घटक दलांना आपण काय म्हणतो? पुकेसर म्हणतो आपण. त्याला काय म्हणतो आपण? पुकेसर असं म्हणतो. आता त्यानंतर आता पुमंगच्या नंतर कोण आहे? जायांग. आता इथं अगोदर आपण काय बघलो होतो? पुमंग आणि जायांग. पुमंग आणि जायांग कशाचं काम करतात? प्रजननाचे काम करतात. म्हणून त्याला आपण काय म्हणतो? आवश्यक मंडळी म्हणतो. म्हणजे इथं काय म्हणतो? पुमंग. पुमंग हे कशाच? पुमंग हे काय आहे? पुल्लिंगी दल आहे. आणि पुल्लिंगी दलामध्ये जे घटक दल आहेत त्याला आपण काय म्हणतो? पुकेसर म्हणतो. त्याच्यानंतर लक्षात घ्या, आता हे जे जायांग आहे, जायांग हे कसं आहे? स्त्रीलिंगी आहे. एक लक्षात ठेवा, पुमंग हे पुलिंगी, जायांग हे स्त्रीलिंगी. तर जायांग हे स्त्रीलिंग दल आहे म्हणून त्यांच्यामधील जे घटक दल आहेत त्या घटक दलांना आपण काय म्हणतो? स्त्री केसर म्हणतो. पुमंग पुमंग हे पुकेसर, स्त्रीलिंग नंतर जायांग हे काय? स्त्री केसर आहेत. त्याच्यानंतर लक्षात घ्या, जर एकाच फुलामध्ये पुमंग आणि जायांग, लक्षात घ्या, एकाच फुलामध्ये जर पुमंग आणि जर जायांग जर प्रेझेंट असतील असतील तर लक्षात घ्या, एकाच फुलामध्ये पुमंग आणि हे जायांग दोन्ही जर मंडळे असतील तर त्याला आपण काय म्हणतो? उभयलिंगी. म्हणजे उदाहरणार्थ कोण आहे? जास्वंदी. म्हणजे जास्वंदीचं फुले कोण आहे? उभयलिंगी आहे. म्हणजे ह्या जास्वंदीच्या फुलामध्ये कोण कोण प्रेझेंट आहे? पुमंग आणि जायांग. म्हणून आपण काय म्हणतो? उभयलिंगी म्हणतो. तर लक्षात घ्या, जर फुलामध्ये जर फुलामध्ये फक्त एकच मंडल असेल, फुलामध्ये जर एकच मंडल असेल तर अशा फुलांना आपण काय म्हणतो? एकलिंगी म्हणतो. लक्षात घ्या, एका आता फुल फुलामध्ये जर पुमंग आणि जायांपैकी जर कोणताही जर एक घटक प्रेझेंट असेल तर त्याला आपण काय म्हणतो? एकलिंगी फुल असे म्हणतो. त्याच्यानंतर आता उदाहरणार्थ जर फक्त पुमंग जर प्रेझेंट असेल, लक्षात घ्या, फक्त पुमंग जर प्रेझेंट असेल तर त्याला आपण काय म्हणतो? नर फुल म्हणतो. लक्षात घ्या, आता सजीवामध्ये सुद्धा किती प्रकार आहेत? दोन प्रकार आहेत. एक आहे नर आणि दुसरा आहे मादी. आता नर म्हणजे काय? उदाहरणार्थ आपण त्याला पुरुष म्हणतो. मादी म्हणजे काय? स्त्री. म्हणजेच पुमंग मध्ये जर नर फुल आहे तर जायांग मध्ये कोण राहणार आहे? मादी फुल. आता मादी फुलाचं उदाहरण घ्यायचं असेल तर कोण आहे? पपई. पपई हे कसं आहे? मादी फुल आहे. म्हणजेच पुमंग याच्यामध्ये पपईच्या फुलामध्ये, पपईमध्ये कोणता फुल आहे? जायांग असतो. पपईच्या फुलामध्ये जायांग प्रेझेंट असतो. आता लक्षात घ्या, आता मला सांगा, ह्या सगळ्या फुलांना आधार देण्यासाठी कोण असतो? देठ असतो. सगळ्या फुलांना आधार देण्यासाठी कोण असतो? हे हिरव्या कलरचं जे देठ असतो. लक्षात घ्या, फुलांना आधार देण्यासाठी जो देठ असतो त्या देठाला आपण काय म्हणतो? पुष्पव्रंत म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला? पुष्पव्रंत म्हणतो. आणि त्याला आपण पुष्पव्रंती सुद्धा म्हणतो. लक्षात घ्या, पुष्पव्रंत आणि पुष्पवंती. पुष्पव्रंत म्हणजे काय? फुलाचं देठ. त्याच्यानंतर लक्षात घ्या, देठ नसणाऱ्या फुलांना, आता काही जे फुलं आहेत काही फुलांना देठ राहत नाही, तर अशा फुलांना आपण काय म्हणतो? देठ नसणाऱ्या फुलांना आपण काय म्हणतो? स्थानबद्ध फुले म्हणतो. काय म्हणतो आपण? स्थानबद्ध फुले म्हणतो. त्याच्यानंतर लक्षात घ्या, प्रत्येक पुकेसराला जर एक व्रंत असेल, आता हे लक्षात घ्या, हे आहे व्रंत. हे काय आहे? हे जो आहे पैपासारखा भाग, नळीसारखा जो भाग आहे त्याला आपण काय म्हणतो? व्रंत म्हणतो. आणि प्रत्येक पुकेसराला काय असतो? एक व्रंत असतो आणि व्रंत असते त्यांच्या टोकावर परागकोश असतात. तो काय लक्षात घ्या, हे काय आहेत? छोटे छोटे हे परागकोश आहेत. आणि हे परागकोश लक्षात घ्या, हे परागकोश. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तर आता ह्या परागकोशाचे एकूण किती कप्पे असतात? चार कप्पे असतात. त्या कप्प्याला आपण काय म्हणतो? कोष्टक म्हणतो. काय म्हणतो आपण? हे जे चार कप्पे आहेत त्या चार कप्प्याला आपण काय म्हणतो? कोष्टक. आणि ह्या कोष्टकाचं काय होते? अर्धसूत्री विभाजन होते. कोणते विभाजन होते? अर्धसूत्री विभाजन होते. आणि त्याच्यापासून काय करतात? परागकण तयार होतात. आणि हे परागकण काय होतात? फुटतात. परागकण काय होतात? फुटतात आणि त्याच्यापासून बीज बाहेर पडते. हे झालं विद्यार्थी मित्रांनो वनस्पतीमधील अलैंगिक प्रजनन.